शुभ संध्याकाळ मित्रांनो, आपल्या सगळ्यांचं मनापासून या लाईव्हमध्ये स्वागत करतो मी. संध्याकाळचे सव्वा सहा वाजलेले आहेत आणि आपण आहोत आपल्या गावामध्ये. संध्याकाळचं वातावरण आणि आपला हा समुद्र किनारा, खूप छान असा हा समुद्र किनारा आहे आपला. सगळं प्लॅस्टिक बाहेर आले, त्यामुळे फक्त जरा वा वाईट वाटतंय समुद्र किनाऱ्यावर. इकडे बेंच हा तुटलाय, बसण्याची जागा ते सगळं खराब झालंय गुरं येऊन येऊन. शुभ संध्याकाळ मित्रांनो, आपण आहोत आपल्या गावामध्ये. संध्याकाळचे सव्वा सहा वाजलेत. सुंदर असं हे आपल्या गावचं दृश्य. संध्याकाळी मुलं आपल्या समुद्र किनाऱ्यावर इकडे फिरायला येतात, सगळी फॅमिली फॅमिली फिरायला येते. आपण आहोत आपल्या गावामध्ये. इकडे आहे उर्दू शाळा आपल्या. आता सगळ्या बंद होऊन इंग्लिश मीडियमच्या शाळांमध्ये आपल्या मुलांना घातलं आहे शा पालकांनी. खरं तर ही शोकांतिका आहे. ज्या जिल्हा परिषदेच्या शाळा होत्या त्या आपल्या अशा चालूच राहायला हव्या होत्या. गावचं हे आपल्या सुंदर असं दृश्य. संध्याकाळची वेळ झाली आहे. खरं तर पूर्वी इकडे मासळी बाजार असायचा, परंतु आत्ता खूप सारा बदल झाला आहे गावामध्ये आणि जी बाजारपेठ होती ती हलून त्या बाजूला गेली आहे.
संध्याकाळचं दृश्य आहे. इकडे आपल्या संजूदाचं भेळचं दुकान आहे आणि त्या भेळच्या दुकानासमोरच इकडे समुद्र किनारा आहे आपला. आता हळूहळू बाजारपेठ हलून त्या बाजूला गेली, त्यामुळे वडापाव किंवा जी खाण्याची दुकानं आहेत ती त्या बाजूला आहेत. आपण पाहत आहे हे आपल्या गावचं सुंदर असं दृश्य. इकडे व्यायामशाळा होती, खूप जुनी शाळा आहे. माझ्या जन्मापासून, माझ्या जन्माच्या अगोदरपासून इथे व्यायामशाळा होती. आता फक्त तिकडे खूप सारं गवत वाढलंय. इकडे आहे माझा मित्र समीर याचं घर. इथे पूर्वी पा चक्की होती. इकडे मटनचं दुकान होतं आणि इकडे मासे मासे विकणारे सगळे आपले लोक असायचे. आता संजूदाचं तिथे भेळचं दुकान आहे, मुलांची गर्दी असते तिकडे. आणि तिकडे आहे शक्तीचं वडापावचं दुकान, तिथे सगळंच मिळतंय खायला. इकडे भेळ आणि दाकडे जे फास्ट फूड आहेत त्या गोष्टी मिळतात. संध्याकाळ झाले आणि तुम्हाला मी समुद्रकिनाराही दाखवतो, तिथे आपल्या ज्या बोटी आहेत त्याही दाखवतो. असं हे आपलं गाव, सुंदर असं गाव. संध्याकाळची वेळ झालेली आहे. तिकडे पूल आहे आणि आपण इकडे पाहताय हे गोलमोराचं झाड आणि सुंदर असं हे दृश्य संध्याकाळचं. आपल्याला मी उर्दू शाळा दाखवतो, सुंदर अशी उर्दू शाळा. उर्दू शाळेच्या इथली मुलं इतकी भाग्यवान आहेत की इथे समोर शाळा आहे आणि इकडे पुढे हा समुद्र किनारा, खेळण्यासाठी उत्तम अशी जागा आहे इथे मुलांना. गणपती विसर्जन पण ह्याच बाजूला होतात. शाळेची इमारत ही कौलारू इमारत आहे. आता सहसा अशा इमारती बघायला मिळत नाहीत. जे जे मुलं ह्या शाळेत शिकले असतील ते जर ही शाळा आत्ता बघतील तर त्यांना त्यांचे जुने दिवस नक्कीच आठ आठवतील. इकडे उर्दू शाळा आहे, आतमध्ये कंपाऊंड वॉल तिकडे आहे आणि तिकडे जहाज, आता जहाज बांधणी पूर्वी व्हायची जास्त, पण आता खूप प्रमाण कमी झालं आहे. दोनच जहाजांचं मेंटेनन्स चालू आहे. इकडे दीपक भाऊ आलाय, आपण त्याच्याकडे जाऊया आता. चला, तिकडे खूप साऱ्या आठवणी आहेत. पालखीची भेटाभेट झाली शिमग्यामध्ये, की जे नाच असायची, पालखी इकडे बसायची. हे त्यांचं मानाचं घर आहे इकडे समीरचं. मस्त असा सुगंध येतोय, दादा जे काय बनवतो त्याचा.
काय हे फोटोग्राफी कशासाठी?
डायरेक्ट लाईव्ह बरीच लोक बघू शकतात, लाईव्ह बघायचं.
बघायचं तुम्ही लाईव्ह बघायचं. त्याचा असं हे नाही, वास नाही आहे.
संजूदा बनवतोय ना ते बघतो ना. तुम्ही सुरुवात पण इथूनच केली होती ना, इथे बाहेर, इथे इथे ते
इष्ट इष्ट हो, ते नाही.
ती टेस्ट आता ना ती होती ना, ती तिथं आम्ही होतो तेव्हा किती भेटायचा.
संजूदाचा हात एकदम मस्त चालतोय कोबी कापतानाचा.
हा, पण ती टेस्ट नाही नाही आता वडापावला.
काय नाही, काय काय भरायचं संपलं आधी.
ते त्यातला काय नाही टेस्ट आली.
सगळे पदार्थ जे आहेत ना, टिकतात ना,
हा
हा,
त्यालाच आधी मुळे चव नाही. मी कशाला म्हणून माझ्या हाताला चव होती.
हा, गर्दी किती असायची झालं पण
काय अरे
नाही, कधी कधी कसं प्रमाण पण असतं त्या.
प्रमाण महत्वाचं आहे.
पूर्वी तेल तेल कसला गोडा तेल, नुसता वास येत राहायचा. हिंग तेल, शिंग तेल असला असला तेल नव्हता वापरत.
आता रिफायनरी आहे, सर्व फिल्टर तेल आहे.
हा.
त्यावेळेस सुट्टच तेल असायचं, कुठे काय होतं.
लेडीज इथं आले. हा, ही गर्दी अजून बदल केली हाताला त्यांच्या हे
रह दे. हर चीज का हाथ नहीं लगाओ चाहिए.
दादाचा हात मस्त चालतोय.
आणि अशा माणसाला सोडू नये.
काय झालं? काय गडबड करून टाकली.
डायरेक्ट लाईव्ह दादा.
सारे रखे हो, पांच बोले मैं.
उद्या घेतो पाहिजे, उद्या येतो. हा संजूदा
सुट्टी झाली काय? सुट्टी झाली. वरी कंपनीत आहेस ना?
हा तिथं तुम्ही एकला गेला तिथनं वैरास करणं.
वेअरहाऊसला आहेस तू?
नाही, सिव्हिलच आहे.
हां. हॅलो.
तुम्ही वेरासला होता ना तांबा आली.
आता हळूहळू लोक यायला लागले आहेत.
बघायला
हां, बघायला काही समजतं ना, हाय केले ना.
नाही झालं.
रेशमाने मस्त केलाय हाय.
केवढं पाकड करून नाही जाते शाळा रोज सकाळची व शाळा माहिती
दो मंचुरियन. बरं.
पाकड करून जाणार. त्यातल्या नाही.
संजू दादा, तुम्ही बनवता ना ती आमची प्राची कायम आठवण काढते, संजू मामा मस्त भेळ बनवतात म्हणून. ते शाळेत असताना यायचे ना इकडे.
तर तिला कितीतरी मध्ये कुठलं होती ना कोण मध्ये होता सांगा.
थांब, थांब, थांब.
हे गुहागर तालुक्यातील आपलं गाव आहे अंजनवेल, तिथे आपण आहोत.
ए वा, तू आधी काही राहिलं व्यवस्थित व्यवस्थित आपलं.
आपण अंजनवेलमध्ये आता आहोत. रत्नागिरी जिल्ह्यातील गुहागर आपला हा तालुका आहे आणि गुहागरपासून बारा किलोमीटरवर आपलं गाव आहे. सर, आपण कुठे राहता?
होय, लाईव्ह आहे.
समीर लाईव्ह आहे. बाबू जरा केलाय कॉल, मी बंद करतो, नंतर चालू करतो वाटल्यास.
कोण आहे?
हे काय, किती लोक बघतात. आता व्हिडिओ करत नाही, डायरेक्ट लाईव्ह करतो. समीर ये तू पण.
किती?